नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आपण खलाटीमध्ये, अर्थातच शेतामध्ये आपण फेरफटका मारणार आहोत. बघूया शेतीची कामं कुठपर्यंत झालीत. ॲक्च्युली पावसाचं प्रमाण पण सध्या कमी आहे, परिणामी शेतीची कामं अजून तरी अपूर्णच आहेत. तर आपण आता असाच एक फेरफटका मारणार आहोत. माझ्यासोबत इकडे संख्या आहे, इकडे योग्य आहे. तर चला आपण आता जाऊयात. आता हे बघा, इकडे आता थोडीफार पावसाची सुरुवात झाली आणि त्या संख्या आहे मध्ये जिला घेऊन या योग्या आणि अभिजित. ॲक्च्युली पाऊस थोडाफार मगाशी कमीच होता, ऊन पडलेला, पण आता एकदम जोराचा पाऊस आला आहे आणि आम्ही विदाऊट छत्री, म्हणजे छत्री न घेताच आलो आहे. आम्हाला आता असंच जावं लागणार आहे खलाटीमध्ये. जाऊया आता, बघूया. अभिजितने झिला वगैरे आणलं नाही. जो नदीकाठी जो बाहेर पाणी फेकला जातो तो डबक्यांमध्ये राहतो, तर त्यामध्ये जर का मासे भेटले तर चांगलंच आहे, नाही तर मग बघूया. पूर्ण आपण खलाटीवर फेरी मारणार आहोत. ही आपली भारजा नदी आहे. ॲक्च्युली भरपूर पाणी आहे इकडे तरी पण. हा पाऊस गेल्या, मला वाटतं गेल्या हप्त्याभरापासून चालू झाला त्यावेळेसचाच आहे, पण आता 2-4 दिवसापासून तरी पाऊस कमीच होता. पण मस्त एकदम पावसामुळे सर्व वातावरण जे आहे ते थंड आणि हिरवंगार झालेलं आपल्याकडे बघायला भेटतंय. इकडे ह्या साईडला आता थोडीफार भात लावायची सुरू, म्हणजे ह्या ठिकाणी थोडंफार पाणी आहे, तर या ठिकाणी लावणी चालू केली नाही माणसांनी थोडी थोडी. शेताकडे जाताना हा एक आपल्या इथं देवस्थान आहे, ढोपरोबा देवस्थान म्हणून. हा इकडे बघा, आपला खलाटीमध्ये इकडं आता आपण आलेलो आहोत. इकडं बघा, मस्तपैकी असं वातावरण. थांब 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 अभिजित, थांब अभिजित, अभिजित एक मिनटा, पळतोय कुठे? बघा वाटोई अजून छोटाच आहे अजून, आहे ना, त्याला जाऊ दे, सोडू दे, जाऊ दे. मस्त. आणि आपण आता चाललोय, बघूयात कुठे डबका बिबका असला तर झिला आहे आपल्याकडे, मासे भेटले तर भेटले. बाबा बरे हो ना? कुठे शेतात गेलात? अच्छा, बघूया आता आलो इथे काय भेटतोय काय. अभिजित कुठे वरती गेलाय ना? अभिजित वरती गेलाय. हा हा ये.
खाली
खाली माती लागते.
मग हा बघ एवढा काय
इथं वाटून त्या कुठं खाली आहे.
हां, खाली थोडा डबका असता ना,
तो येईल ना आता वरून धावत. काय वर काय गेला कुठे
खाली काटे. हा चुकला नाही ना.
तो येत आहे.
बघूया आता अभिजित वरतून येतोय, मासे घेऊन येतोय वरती. ह्या जिल्ह्यामध्ये भेटतायत का बघूया आता. पहिली भवानी तरी होऊ दे. सगळ्यांना जागी गेलीस ना?
तो बघ तिकडे गेला, तो बघ,
हाय हाय हाय, हा
भेटला, दोन भेटला.
तो बघ गेला तिकडे, तो बघ, तो बघ, आण वर आण वर आणि भेटेल तो.
मस्त. हे इथे काय बघ, इथे काय, घे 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 घे. दोन तीन भेटलेत ना पण पाते रे.
हिरवा नाही काय
काय
कोलबी आले.
कोलबी आली कोलबी.
हा कोलबी
बॅ बॅ गल आणला, गल आणली असती तर लावा झाली असती.
गल आणा, गला तांबूस लागतात, गला तांबूस लागतात.
आता
हे बघा, दोन भेटले चांगले. कुठं गेला कुठं तुझा? हां, हे दोन आहेत. बघा भवानीचे झाले, अजून बाकीचे डबके आपण हे करू तेव्हा त्यामध्ये भेटतील. जाऊया आता पुढच्या डबक्यांमध्ये. मित्रांनो, पहिल्याच डबक्यामध्ये 2-3 मासे भेटलेत, म्हणजे भवानी आपली चांगली झाले.
धावा पुढं धावा बघ.
अजून पुढे आहेत डबके, तर बघूया त्याच्यामध्ये किती भेटतात ते.
ड्रोन कॅमेरा ड्रोन कॅमेरा कर.
तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण या व्हिडिओमध्ये आपल्याला
धावा बघ पुढं.
मजा येणार आहे व्हिडिओ बघायला. तिथे मस्त अभिजिता, तिथे मस्त 2-3 भेटले पण.
तर नसलं ना तर खलती खात माहिती आहे.
हां, त्या साईडला भेटतील ना.
जिथं जिथं गल लागला ना सगळे तांबूस लागतात बघ, एवढं मोठमोठं तांबूस लागतात. हा हा, गलीला तांबूस लागतात.
बघा, हे अडचणीची जागा इकडं. आलायस नाही का तिथेच मस्त आपलं योग्या, मला वाटतं तिथेच मस्त भेटले असते. आपण पहिल्या ठिकाणी काढलं होतं तिथं.
हो,
हां,
ते गेल्या ना दोन तीन
सावकाश रे संख्या, सावकाश रे योग्या, आरामात या, लागलं वरती.
आहेत का?
सावकाश. फुल एकदम झाडी बिडी एकदम फुल झाले. तर पण बघूया, प्रयत्न करून बघूया काय भेटतायत का ते.
आणि हा आता इकडं नाचणी थोडीफार लावून झालेली आहे. इकडं थोडीफार पाऊस नसल्या कारणाने थोडीफार नाचणीची लावून केले ना इकडे चालू. हा इकडे ट्रॅक्टर मारतायत. ये आगे आगे
ए
पाण्यात उडी टाकेल तू.
अभ्या
जा अजयकडे दे
अरे गावडीला येतात रे, गावडीला थांबा ना.
हे मधून मारू.
आरामात. हा बघा केवढा भेटलाय. काढ संख्या काढ, आरामात काढ. हे हात साव बघ बघ बघ, भरला असेल ना.
थांब, हे फोटो
हाय हाय बारीकशी आहे.
नाही
पाचोला
ती बघ
छोटीशी ती पुढे.
अबे तिकडं
अरे पड.
हा बघा मजबूत भेटला एकदम. हा बघा मजबूत आहे. धर एवढ्या थैलीमध्ये ठेव.
बोईट बोईट
बोईट
आले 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 आले
हाय हाय मस्त. मग
बारीक बारीक आहे.
काका.
नाही झाडं हे काय ठीक आहे. गड छोटे छोटे आहेत पण ठीक आहे.
ए हा स्टॉकवाला डबका आहे, स्टॉकवाला मी
हा
मोठे असतील अजून.
लिहून देत आहे कितीतरी आत बघ इकडं.
ए गदलाव ना, ए संख्या गदलवाय
ठीक आहे, गदलावे लागेल ते.
मग तो तुम्ही एकटा किती घातलो.
लागल.
बघूया दोघं, बघू दे किती भेटले.
हे बघ हे काय चांगला रस्ता.
बरीच भेटली तरी पण, म्हणजे 10-12 झालीच आहे ना.
मग अजून लय आत.
हो
मस्त. हा ओपन ओपन दाखव जरा.
हा बोईट आहे ना बाबा?
नाही.
मग
मग
हो.
खावला
तो बोईट
खाऊल.
हा बरीच मस्त भेटली जबरदस्त आहेत.
करली सारखी आहे.
आहेत आहेत, आले आले आले, पांढऱ्या पांढऱ्या सगळ्या.
<laughs>
अरे दाखव आधी पोरांना. हे घे
हा बस झालाय बघा. हा सर रस्ता भारी.
टीप लवकर भस्या.
पहिला इथं यायला.
हा पण ठीक आहे, आपल्या इकडे भवानी पण झालेली ना. तू जमवायचं काम कर.
आता परत एक घेऊन आलेला आहे. आल्या भेटले दोन, भेटले दोन बारीक बारीक
काका हा मस्त मस्त
किती भेटले?
दोन भेटले.
हा स्टॉक वाला आहे मग हा.
काका तू हे नको नको.
अरे मोठ्या असतील, मोठ्या असतील.
मी काय बोलतोय अभिजित, कोपऱ्या कोपऱ्याने घे ना,
अबे, बघ.
कोपऱ्या कोपऱ्याने घे ना, कोपरा कोपरा
हे अभ्या हा तिथूनच ये.
घे तू.
हा मिळून पक्का मासा. मित्रांनो, आपण आता खलाटीमध्ये आहोत. हे बघा, मस्त छान वातावरण वाटतंय, मस्तपैकी हिरवागार असा. आणि ही इकडची नदी. त्यामुळे जवळजवळ 15 ते 20 मासे भेटलेच ह्या डबक्यामध्ये. तर बघूया अजून भेटतात किती ते. हाय काय?
काल चढू पण आलाय.
ए ए इकडे इकडे आलेत बघ. आता थोडा पावसाचा वातावरण तयार झालंय, पुन्हा काळे ढग तयार झालेत इकडं.
तुला त्यासाठी बोलला संध्याकाळी मला काय मच्छी काय नाही.
बाबा नाचणी लावताय ना? हो बाबा, नाचणी लावताय ना? इथंच आहे, अजून दुसरं कुठं आहे की?
हाय.
अच्छा, भात बीत बाकी आहे ना सगळं, पाऊसच नाही.
अजून घेऊ दोन त्याच्यात.
आणि इकडं हा बघा, हा बघा केवढा मोठा आहे.
उडी मारला ना त्यान.
हा लय भारी आहे ना, उडतोय नुसता. हा मजबूत आहे एकदम.
अरे सोड, मी या वरतो खाली मधूनच टाक.
योग्या, जबाबदारी तुझीकडे आहे हा. मित्रांनो, पोरांच्या प्रयत्नानंतर एवढे मासे भेटले आहेत आपल्याला. हे बघा, आता घरी गेल्याच्यानंतर सगळे दाखवतो परत. पण आता आम्ही निघतोय घरी जायला. पूर्ण आता खलाटी आहे, जरा फेरफटका मारू आणि तिकडून डायरेक्ट घरी जाणार आहोत. चला तर. तर मित्रांनो, आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि हे शेतामध्ये मासे पकडण्यासाठी गेले होतो. तर डबक्यामध्ये एवढे मासे भेटले, छोटे मोठे आहेत परंतु भेटलेत. थोड्याफार प्रयत्न केल्याच्यानंतर एवढे मासे भेटले. मेहनत कुठं फुकट नाही गेली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ही व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आवडल्यास
लाईक करा.
शेअर करा.
कमेंट करा.
आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण येणाऱ्या ज्या नवनवीन व्हिडिओ आहेत त्या आपल्याला अशाच गावाकडच्या बघायला मिळणार आहेत. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा आणि Bye bye.
Bye bye.